नमस्कार, Shree swami samarth. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपल्या सर्व स्वामीं भक्तांसाठी व आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्त्वाचा दिवस आणि आनंददायी दिवस की ज्या दिवसाची आपण खूप आतुरतेने वाट बघत असतो की या दिवशी आपण स्वामींना गुरुपद देतो आणि आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं स्थान हे प्रबळ असावं यासाठी प्रार्थना करतो. तर याच गुरुपौर्णिमेच्या सप्ताहापर्यंत आपल्याला स्वामींच्या कोणत्या उच्चकोटीच्या सेवा करायच्या आहे याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्वामींच्या सेवा का करायच्या की आपल्या आयुष्यात काही संकट आहे, काही अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी किंवा आपल्या मनात काही इच्छा आकांक्षा आहे त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर स्वामींची सेवा काय करायची, तर सर्वप्रथम सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं. तर आपल्याला 21 जुलैपर्यंत आपल्याकडनं जसं शक्य होईल तसं आपल्याला 7 पारायण करू शकतो, 11 पारायण करू शकतो किंवा 21 पारायण देखील करू शकतो. तर पारायण करणं म्हणजे काय, तर 1 ते 21 अध्याय संपूर्ण आपण एका दिवसामध्ये वाचणं म्हणजे एक पारायण. जसं तुम्हाला वेळ आहे, जसं तुमच्याकडे आता महिला असतील त्यांना मासिक धर्म असतो तर त्यांच्या मासिक धर्माचे दिवस सोडून तुम्ही 7 पारायण करू शकता, 11 करू शकता किंवा 21 पारायण देखील करू शकता. तर कसं करायचं आहे, तर ज्या दिवशी आपण पारायणाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम स्वामींसमोर आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर स्वामींसमोर ठेवायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा जी काही आहे ती स्वामींना बोलून दाखवायची आहे की स्वामी, मी या यासाठी ही ही सेवा करतो आहे, तर माझी ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझ्या मनातली जी काही इच्छा आकांक्षा आहे ती लवकरात लवकर पूर्णत्वास जावो अशी तुम्ही स्वामींजवळ प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. ते संकल्प करताना तुम्ही तुमचं स्वतःचं नाव घ्या, गोत्राचं नाव घ्या आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आकांक्षा आहे, जी काही अडचण आहे, जे काही संकट आहे ती दूर व्हावं असे तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्ही बोला आणि मग तुम्ही संकल्प सोडून द्या. तर अशा पद्धतीने आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर दुसरी सेवा म्हणजे आपल्याला Shree swami samarth Shree swami samarth या षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. बघा, आपल्याला इतर कोणत्या सेवेसाठी आपल्याला बंधनं असतात, नियम असतात, पण नामस्मरण करण्यासाठी आपल्याला काहीही बंधन नाही आणि काही नियम देखील नाही. म्हणून आपण स्वामींचं या गुरुपौर्णिमेच्या सप्ताहापर्यंत नामस्मरण अवश्य करा. 11 माळींचा आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तारक मंत्राचा 11 वेळेस पठण करायचं आहे. तुम्ही या 3 सेवा जर केल्या तर सोन्याहून पिवळं, पण यातली कोणतीही एक सेवा तुम्ही मनोभावे करा. बघा, नक्कीच स्वामींजवळ तुमची सेवा पोहोचल्याशिवाय राहणार नाही. तर सेवा का करायची हो, की स्वामींनी आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून नाही, तर स्वामींनी आपल्याला या पहिले खूप भरभरून दिलेलं आहे. स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असाच राहो यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. बघा, तुमच्या मनातली जी काही इच्छा आकांक्षा आहे तुम्ही ती न सांगता देखील स्वामींपर्यंत पोहोचते. फक्त तुम्ही जी काही सेवा करता आहात ती मनोभावे आणि श्रद्धापूर्वक केली पाहिजे. म्हणून तुम्ही ह्या गुरुपौर्णिमेच्या सप्ताहापर्यंत ह्या तीन सेवांपैकी कोणतीही एक सेवा केली तरी चालणार आहे आणि ह्या तिन्ही सेवा तुम्हाला करायला जमल्या तर अतिशय उत्तम. तर यासाठी नियम काय आहे, तर तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. तुम्हाला 21 तारखेपर्यंत मांसाहार खायचा नाही आहे. तुमच्या घरातले व्यक्ती खात असेल खाऊ द्या, पण जो व्यक्ती सेवा करतो आहे त्यांनी मांसाहार खायचा नाही आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही आहे, याची काही बंधनं नाही आहे. तुम्ही जर संततीप्राप्तीसाठी ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही आणि इतर कोणीही ब्रह्मचर्य पाळलं नाही तरी चालणार आहे. फक्त तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार बंद करायचा आहे. तर तुम्ही स्वामींची सेवा करून बघा, बघा स्वामींचं सेवा करायला भाग्य लागतं. आपलं नशीब की आपण स्वामींच्या सेवा करत आहोत किंवा आपल्या आयुष्यामध्ये स्वामींची सेवा करण्याची शक्ती आपल्यामध्ये आहे. म्हणून तुम्ही निस्वार्थपणे स्वामींची सेवा करा, बघा तुमच्या आयुष्यात चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. तर नक्की नक्की या सेवा करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो याचा मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. झालेली सेवा मी महाराजांचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Shree swami samarth.